आज मी तुमच्यासोबत मस्त शेपू आणि मेथीचे पराठे रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही नुसत्या मेथीचे पराठे तर खूप वेळेस खाल्लेले आहेत, पण शेपूची आणि मेथीच्या भाजीचं कॉम्बिनेशन करून कधी पराठे बनवलेत का? शेपू मेथीचे पराठे खायला खूप जास्त टेस्टी लागतात आणि मुलं नॉर्मली शेपूची आणि मेथीची भाजी खायला खूप खूप कानकसर करतात. या पद्धतीने पराठे जर त्यांना खायला दिले तर खूप आवडीने खातात, टिफिनसाठी तर स्पेशल. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर एक जुडी मी इथं शेपू छान निसून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला आहे. एक वाटी कट करून मेथीची भाजी घेतली आहे, निसली आहे, स्वच्छ धुतली आहे, नंतर बारीकसर कट करून घेतली आहे. मध्यम आकाराचे 3 कांदे बारीकसर कट करून टाकून घेतलेले आहेत. कांदा इथं ऑप्शनल आहे, पण पराठ्यामध्ये कांदा खायला खूप भारी लागतो. आता कुणाकुणाला आवडत नाही ती वेगळी बात आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता इथं मोठे 2 चमचे हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या देखील तुम्ही तुमच्या टेस्टच्या हिशोबाने टाकून घ्या आणि लसणाच्या कळ्या मात्र 5-7 टाकलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रक टाकून घेतलेली होती. तर आता इथं ही पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. आता सोबतच आपण याच्यात अर्धा चमचा कच्चे जिरे टाकणार आहोत. तुम्हाला जिरा साबूत पाहिजे नसेल तर तुम्ही पेस्टमध्ये जिरे कुटून घेऊ शकता. सोबतच अर्धा चमचा इथं ओवा आपण हातावर क्रश करून घालणार आहोत. ओवा घातल्यानंतर आपल्या घरातले नॉर्मल मसाले थोडेसे टाकून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेत आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, सोबतच थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि हे लक्षात ठेवायचे की आपण हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली आहे, कारण लाल चटणी जास्त आणि हिरव्या मिरच्या जास्त तर पराठे तिखट होतील. तर तुम्ही चटणी टाकताना ॲडजस्टमेंटच्या हिशोबाने टाकून घ्यावी, कारण पहिली हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली आहे. तर मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि इथं 2 कप मिक्स आटा घेतलेला आहे. मिक्स धान्याचा आटा म्हणजे मिक्स पीठ, सर्व जे धान्य असतात ना आपले, बाजरी, ज्वारी, गहू सोबतच त्याच्यात हुलगे, डाळी वगैरे सर्व टाकून मी हे पीठ बनवलेलं आहे. ते पीठ मी 3 वाट्या घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि त्याचे आज हे पराठे बनवत आहे. ते पीठ कसं बनवायचं ते मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, मिक्स धान्याची भाकरी म्हणून किंवा वेट लॉस भाकरी असं नाव दिलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ एक वेळेस नक्की विजिट करू शकता. तर मी वरतून परत अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं होतं, कारण जे मिक्स धान्याचं पीठ बनवले त्यात गव्हाचा वापर केलेला नाही आहे, विदाऊट गहू तो आटा आहे. तर आता तुमच्याकडं तो आटा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ 2 वाट्या आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ या हिशोबाने पीठ घेऊ शकता. आता चवीनुसार वरतून मी मीठ घालून घेतलं. सर्व जिन्नस पहिल्यांदा मिक्स करून घेतल्या, भाजीसोबत पिठं मिक्स करून घेतले आणि नंतरच इथं थोडं थोडं पाणी घालून छान इथं चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता नॉर्मली जसं आपण चपात्या करायला पीठ मळतो तसंच पीठ मळून घेतलं आहे. आता पिठाचा थोडा थोडा उंडा तोडून घ्यायचा आहे आणि जसं चपात्या लाटून घेतो त्या पद्धतीने पराठे लाटायचे आहेत. हे पराठे मुलांसाठी खूप जास्त हेल्दी आहेत आणि आपल्यासाठी देखील हेल्दी आहेत. आणि शक्यतो थंडीमध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या खूप जास्त हिरव्यागार आणि फ्रेश मार्केटमध्ये येतात. नॉर्मली तर आपल्याला काही खावाशा वाटत नाहीत, पण थंडीमध्ये पराठे सगळ्याच पद्धतीचे खायला आवडतात आणि सगळ्याच घरी आवडीने खाल्ले जातात. त्याच्यासाठी जेवढ्या मार्केटमध्ये हिरव्या पालेभाज्या येतील त्या सर्वांचे पराठे करून खाल्ले ना तर सर्व भाज्या आपल्या शरीरात जात्यात बी आणि मुलांना तर एकच नंबर होऊन जातं, कारण नॉर्मली मुलं भाज्या खातच नाहीत. तर या पद्धतीने वेगवेगळ्या भाज्याचे तुम्ही पराठे केले तर खूप भारी. तर माझ्या घरात हमेशा असे वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे बनवले जातात. तर आता लहान मोठे छोटे मोठे कसे तुम्हाला पराठे बनवायचेत तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पराठे लाटून घ्यावेत. तर इथं माझा पराठा लाटून झालेला आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर इथं पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पराठे तुमच्या घरी देखील एक वेळेस नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.